रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण दररोज एक नवीन नवीन संकल्पना, नवीन नवीन विचार घेऊन तुमच्यासमोर येत आहोत आणि अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलला तुम्ही खूप चांगलं सहकार्य के केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आजच्या विषयाचं, आजच्या व्हिडिओचं जे आपलं टायटल आहे ते आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी. खरंच ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झाले सकळस. या वारकरी संप्रदायाचा पाया जर कोणी रचला असेल तर माझ्या माऊलींनी रचला आणि त्यावर कळस घालण्याचं काम जगद्गुरू तुकोबारायांनी केलं. मग त्याचा प्रसार आणि विस्तार धुरा सांभाळण्याचं काम संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांनी केलं. अभंगाचा जो आपल्या वारकरी संप्रदायाचा जो पाया रचला तो माझ्या माऊलींनी सुरुवात केली. त्यावर सूर्यचंद्र आहे तोपर्यंत कळस घालण्याचं काम जगद्गुरू तुकोबारायांनी केलं आणि वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि विस्तार नामदेव महाराज यांनी केला. मग महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊनही संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाची ही धुरा सांभाळलेली आणि ही धुरा सांभाळताना त्यांनी अतिशय खूप चांगल्या पद्धतीनं वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळताना काम केलेलं आहे. म्हणून त्यांचे विचार, त्यांची संकल्पना हे सर्व आपण आत्मसात करून पुढील आयुष्य जगणं हे काळाची गरज आहे. या महाराष्ट्रातील संतांची ज्ञान म्हणलं की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचं आपल्याला नाव घ्यावं लागेल. वैराग्य म्हणलं जगद्गुरू तुकोबाराय यांचं नाव घ्यावं लागेल आणि शांतिब्रह्म म्हणलं की पैठणचे नाथ महाराज, एकनाथ महाराज यांचं नाव घ्यावं लागेल. आणि भक्तीचा लढीवाळा, पांडुरंगाचा आवडतं भक्त हे जर नाव घ्यायचं असेल तर माझ्या संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांचं नाव घ्यावं लागेल. महाराष्ट्रामध्ये ही संतांची भूमी, या संतांच्या भूमीमध्ये जे संतांनी विचार सांगितले ते विचार आपण प्रत्येकानं आत्मसात करणे हे खूप काळाची गरज आहे आणि ते विचार आत्मसात करूनच आपण पुढील आयुष्य जगणं हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून सर्वांनी या संतांचे विचार, या संतांचे अभंग, या संतांची रचना, या संतांचं वाङ्मय, या संतांचे सर्व ग्रंथ तुम्ही आम्ही आत्मसात करून आपल्या जीवनाचं हे कल्याण करावं. सर्वांना रामकृष्ण हरी.